असा हा उद्घाटन सोहळा मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे आणि या संपन्न होणाऱ्या खेळवली जाणार आहे आणि त्यासाठी संघनायकांनी आपला संघ घेऊन क्रीडांगण नंबर 1 वरती उपस्थित राहिलेले आहे.
थोडं थोडं असं मागे या. समोर ताई समोर. Yes ready. Thank you.
Kumbhar sir ताबा घ्या. सन्माननीय उद्योजक विलासभाऊ यादव आपले या ठिकाणी सरसे स्वागत.
एक मिनिट समोर.
क्रीडांगण नंबर 2 वरती देखील शोभेच आहे. पंचांनी कृपया क्रीडांगण नंबर 2 चा ताबा घ्या. क्रीडांगण नंबर 2 वर.
ठीक आहे क्या?
काही या स्पर्धांना तुम्ही खेळाडूंना काय शुभेच्छा द्याल?
आज नमो चषकच्या ला सुरुवात झालेली आहे. खरं पाहायला गेलं तर माननीय DCM साहेब यांच्या हस्ते उद्घाटनाचा आम्ही सोहळा घेणारच आहोत, परंतु त्या दिवशी आम्ही ट्रॉफीज आहेत त्या ट्रॉफीजचे इनॉग्रेशन आणि त्या माध्यमातून विविध स्पर्धांमध्ये जे सहभागी होणार आहेत ते स्वतः DCM साहेबांचं म्हणजे माननीय देवेंद्रजी यांचं स्वागत करणार आहेत आणि त्या माध्यमातून 7 तारखेला हा कार्यक्रम पिंपरीमध्ये आंबेडकर पुतळ्याच्या मागे होणार आहे. परंतु आज जी डेट दिली होती त्या डेटप्रमाणे ह्या सगळे स्पर्धक आलेले आहेत. जवळजवळ 35 स्पर्धक हे ह्या शहरामध्ये संघ हे 35 संघ या शहरात आलेले आहेत.
संघ 35 संघ.
म्हणजे आताच मालेगाव आणि सांगली संघाचा पहिला स्पर्धा सुरू होते. मी ह्या विविध महाराष्ट्रातल्या विविध भागातल्या जिल्ह्यातनं आलेल्या स्पर्धकांना मी मनपूर्वक शुभेच्छा देते. आणि पिंपरी चिंचवडमध्ये असा पहिल्यांदा एवढ्या मोठ्या प्रमाणात या स्पर्धा घेतल्या जात आहेत आणि त्या माध्यमातून नमो चषक खरं पाहायला गेलं तर माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या माध्यमातून नमो चषक होत आहे. नमो चषकच्या माध्यमातून पूर्ण देशभरामध्ये होते, आज महाराष्ट्रामध्ये सुरुवात होते आणि पहिला हा पिंपरी चिंचवडमध्ये नमो चषकला सुरुवात होते. याबद्दल मी अभिनंदन करेन युवा मोर्चाचे तुषारजी हिंगे असतील, कारण त्यांच्याकडे हा कार्यक्रम दिलेला आहे. त्याचप्रमाणे जयदीप खापरे आहेत जे क्रीडा प्रकोष्ठ आहेत, त्यांच्या माध्यमातून आज युवकांसाठी प्रेरणा बनून हे दोन्ही युवक पुढे येऊन हा कार्यक्रमाचं नियोजन करत आहेत आणि शहरामध्ये 16 तारखेपर्यंतच नाही तर पुढे 20-25 तारखेपर्यंत हे विविध कार्यक्रम होणार आहेत, ज्याच्यामध्ये कबड्डी स्पर्धा असेल, क्रिकेट स्पर्धा असेल, जिम्नॅशियम आहेत, बॅडमिंटन्स आहेत, त्याचप्रमाणे कॅरम बोर्ड आहेत, बॉक्सिंग आहे, चित्रकला स्पर्धा, ड्रॉइंग स्पर्धा, नृत्य स्पर्धा या माध्यमातून रांगोळी स्पर्धा, ह्या विविध स्पर्धांनी नटलेला हा नमो चषक असणार आहे. आपणही सगळ्यांनी यावं, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. धन्यवाद.
भाऊ नमस्कार. मॅच चालू आहे त्या सुंदर असे शाहू भावनगर, त्याचबरोबर कैलासवासी मधुकररावजी पवळे स्पोर्ट क्लब यमा यांच्या वतीनं सर्वांचं, सर्व खेळाडूंचं, सर्व राज्यातून आलेल्या शूटिंग बॉल खेळाडूंचं स्वागत. हे पहा, या संघांना विनंती आहे, जे काही संघ आलेले आहेत त्यांनी आपली हे समोर बॉल लागल, आपण गॅलरीत बसायचंय. चला इकडे जावा तुम्ही. हा बॉल लागू शकतो, तो बॉल चुकून एखादा जायचंय. आलेल्या सर्व खेळाडूंचं, त्याचबरोबर सर्व पंच, त्याचबरोबर आलेले त्यांचे सहकार्य, त्याचबरोबर ज्यांनी आज या ठिकाणी भरवले असे ते केशवरावजी गोळे साहेब, उपमहापौर पिंपरी चिंचवड यांच्या वतीनं मनपूर्वक असे हार्दिक हार्दिक स्वागत.
चषक 2024 या स्पर्धेमध्ये खालील संघांनी आपली नावनोंदणी केली आहे. त्यामध्ये ISC Malegaon, Khurshid Malegaon, Rashid Malegaon, youth foundation Manerajuri, Sanjay Borse Pratishthan Amir, Kranti Kundal Kalyan, Hadapsar Pune, Satara जिल्हा वाघेश्वर चऱ्होली यांनी कृपया आपली नाव
म्हणजे नियोजन समितीला लक्षात येईल की किती टीम्स आल्या, कसे लॉट पाडायचे आहेत. चला सर्व टीमच्या कॅप्टनला विनंती आहे, आपल्या विलंब करायचा नाहीये, आपल्याला लॉट.